कोण म्हणतो देणार नाही? अपंग एकजुटीचा.
दिव्यांगाला योजनेचा लाभ
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
योजनेचा लाभ
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
प्रत्येक दिव्यांगाला मिळेल रेशन कार्ड
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
दिव्यांगांना जगण्यासाठी 5,000 रुपये अनुदान
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
दिव्यांग जागा हो.
क्रांतीचा धागा हो.
सरकार कुणाचं आहे?
श्रीमंतांचं.
हे सरकार कुणाचं आहे?
श्रीमंतांचं.
दिव्यांग क्रांती संघटना व दिव्यांग उत्कर्ष सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे दिव्यांगांचा इशारा आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. तसेच दिव्यांग मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सामील होऊन पनवेल तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी दिव्यांगचे प्रथम मागणी दर महिना 5000 रुपये मिळाले पाहिजे. विविध मागण्यांसाठी अध्यक्ष बी.जी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग क्रांती संघटनेचा दिव्यांगाचा इशारा आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. सचिव राजाराम गोरे, पनवेल तालुका अध्यक्ष संदीप काशीद, सल्लागार सुरेश वाशीकर, खजिनदार विनोद देटकर, विलास फडके, अंजू कोळी, बाळाराम रोडपालकर, बाळासाहेब गुलगुनले व इतर सर्व सभासद यांच्या उपस्थितीत मोर्चा यशस्वीरित्या पार पाडला.
प्रमुख मागणी म्हणजे दिव्यांगाला पूर्वी 6,000 रुपये, 600 रुपये देत असे सरकार निर्वाह भत्ता म्हणून संजय गांधी योजनेअंतर्गत दिव्यांग आणि निराधारांना. त्याच्यानंतर आम्ही वाढ करण्याची मागणी केल्यानंतर त्यांनी 1000 केले. त्यावेळी आमची 5000चीच मागणी होती. 1000 केल्यानंतर 15 मार्च 2023ला आम्ही आणखी एक मोर्चा अर्धाच मैदानावर नेऊन आमची तीच मागणी ठेवली की दिव्यांगांना जगण्यासाठी कमीत कमी 5000 रुपये आवश्यक आहेत आणि 5000 रुपये तुम्ही दिव्यांग भत्ता सुरू करावा. परंतु त्या मोर्चानंतर एक महिन्यानी शासनाने 500 रुपयांची वाढ केली आणि 1500 केले. नंतर आम्ही 2 ऑगस्ट 2023ला आणखी मोर्चा नेला. त्यावेळी समजा सामान्य न्याय व विशेष सहकार्य विभागाने तिथं आम्ही गेलो होतो, सचिव वगैरे होते, मुख्य सचिवांना पण भेटलो. सर्वांचं एकच मत आहे की शासनाकडे पैसा नाही, शासनाकडे पैसा नसल्यामुळे आम्ही देऊ शकत नाही. तर शासनाकडे पैसा नाही, मग शासनाकडे इतर खर्चासाठी पैसा आहे, दिव्यांगांसाठी पैसा नाही, गरिबांसाठी पैसा नाही, निराधारांसाठी पैसा नाही. हे दिव्यांग आहेत, हे दिव्यांग 1500 रुपयात कसे जगणार?
काही आम्ही खेडोपाडी जातो, जिल्ह्यात जिल्ह्यात, म्हणजे हा दुर्गम जिल्हा आहे रायगड जिल्हा, आदिवासी वाडे आहेत, पाडे आहेत आणि तिथं एका काही काही घरात दोन दोन अपंग आहेत, दिव्यांग अंथरुणावर पडलेले आहेत, ते बाहेर येऊ शकत नाही. असे दिव्यांग आणि त्यांचं उत्पन्न काहीच नसतं त्यांच्या आई वडिलांचं. त्यांना संजय गांधी योजना म्हणजे काय ते माहिती नाही. जवळजवळ 80-20% लोक दिव्यांगांनाच फायदा मिळतो शासकीय योजनांचा आणि 80% दिव्यांग अजून वंचित आहेत. आता या 20% 80% दिव्यांग हे मरणासन्न स्थितीत आहेत. यांच्या वेदना भयंकर आहेत, दुःख भयंकर आहे आणि कारण आम्ही फिरतो म्हणून आम्हाला माहित आहे, त्यांच्या आई वडील अश्रू गाळत गाळून म्हणत असतात की काय करावं, ही मुलगी जन्माला तरी कशाला आली. मग आम्ही सरकारला म्हणतो की तुम्ही काय करा, जर तुम्हाला या दिव्यांगांना, या ज्येष्ठांना, समाजातील गरिबांना पोचता येत नसेल, कारण कल्याणकारी सरकार आहे, तुमचं ते कर्तव्य आहे, आणि जर पोचता येत नसेल तर प्रत्येकाला आत्महत्या करण्याचं लायसन द्या. मग प्रत्येक जण आत्महत्या करेल, मग सगळी सुदृढ माणसं राहतील या जगात, या देशात, या समाजात. मग तुम्ही ऐशआराम करायला, बाकी सर्व खर्च करायला, उधळपट्टी करायला मोकळे आहात. हे आम्ही शासनात त्या दिवशी या 2 तारखेला आम्ही गेलो होतो मंत्रालयात. आम्ही सचिवांसमोर बोललो, इथंच बोलतो असं नाही, सचिवांसमोर मी बोललो की दिव्यांगांना आणि जे निराधार लोक आहेत ते म्हणजे ते अगदी म्हणजे 1 तारीख उगवते कधी, 31 तारीख म्हणजे होते येते की महिना एंड होतो कधी आणि आम्हाला 1,500 रुपये येतात कधी, ही वाट बघत असतात. परंतु 4-4, 5-5 महिने हा दिव्यांग होता येतच नाही. नंतर आला मध्येच की 1-2 महिन्याचा येतात. मग आणि मरावं का? मग मरायला सोडलेले आहेत. मरणास आता परत काय केलं शासनाने की पोर्टल स्कीम केली त्यांनी सुरू, त्याच्याद्वारे नवीन स्कीम केली आणि त्याच्या डीव्हीडी पोर्टल, त्याच्याद्वारे पैसा पाठवायचा असं ठरवलं.
एकीकडे सांगतात दिव्यांगांसाठी.
त्या डीव्हीडी पोर्टलद्वारे माहिती भरण्याचं काम त्यांनी जिल्हा, तालुका कार्यालयाला, जिल्हा कार्यालयाला दिलेलं आहे. परंतु आम्ही त्यांची भेट घेतली, प्रत्येक तहसीलला, जिल्हा कार्यालयात भेट घेतली. त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे की ही माहिती व्हायला 1 वर्ष तरी लागेल. आणि शासनाने त्यांना पत्र दिलंय की जर ही माहिती झाली नाही तयार तर मग आम्ही ज्यांची माहिती येईल त्यांनाच पैसे पाठवू, बाकीच्यांना पाठवणार नाही. त्याची संपूर्ण जबाबदारी तुमचीच राहील. कोणाची? कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची. आता या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार आहे हे आम्हाला माहिती आहे, परंतु मरतील कोण याच्यात? मध्येच आमचे दिव्यांग मरतील. ही म्हणजे ही मागणी आमची पहिली आहे की 5,000 रुपये. आता बघा, आंध्र प्रदेश, चंद्रबाबू नायडूने मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांच्या राज्यातील दिव्यांगांना 6,000 रुपये केले. 6,000 कुठे आणि 1,500 कुठे? आंध्र उत्पन्नाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य कुठं आणि आंध्र प्रदेश कुठं? आंध्र प्रदेश एक त्यामानाने गरीब राज्य आहे. मग त्यांनी 6,000 ते देऊ शकतात, तर मग महाराष्ट्र सरकार 5,000 का नाही देऊ शकत? हा आमचा प्रश्न आहे. दिव्यांगाच्या आणखी बऱ्याच मागण्या आहेत. त्यांनी काय म्हटलंय आणि काय म्हणतात, सज्ज गादीचा लाभ देताना इतक्या किचकट अटी आहेत. समजा एखादा दिव्यांग म्हणजे वडील दिव्यांग असेल, त्यांचा मुलगा 20 वर्षाचा वर असेल, 25 वर्षाचा वगैरे असेल मुलगा रेशन कार्डात, तर त्या वडिलांना मिळत नाही, आईला पण मिळत नाही. किंवा एखादा मुलगा अपंग असेल, त्याचे वडील कमवते असतील, भाऊ कमवते असतील, तर त्या मुलाला मिळत नाही. मग आम्ही काय शासनाला सांगतो की दिव्यांगांची जी योजना आहे तो म्हणजे जे योजना दिव्यांगांच्या विकासासाठी तुम्ही सुरू केलात त्या दिव्यांगाला द्या ना. त्याचे वडील आहेत, भाऊ आहे, काका आहे किंवा कोण आहे, ह्यांना हे त्याचा तुम्ही विचार करू नका, किचकट अटी लावू नका. दिव्यांग आमचा जर कमावता असेल, दिव्यांग नोकरीला असेल, तर त्याला या योजनांचा फायदा देऊ नका, परंतु त्यांच्या नातेवाईकांच्या नावाने त्या दिव्यांगाला वंचित ठेवू नका, हे आमचे मागणं आहे.
दिव्यांगांकडे आपल्याकडे सर्टिफिकेट असतो, परंतु शासकीय अधिकारी दिव्यांगांच्या घरी आदिवासी पाड्यामध्ये पोहोचत नसल्यामुळे या दिव्यांगांना लाभ मिळत नसतो. परंतु या अधिकाऱ्यांना आपण काय सांगणार आहात?
या अधिकाऱ्यांना अधिकारी पोहोचत नाहीत. अधिकाऱ्यांना मी सांगतो, आधी प्रत्येक जवळजवळ बुधवारी अलिबागला सिव्हिल हॉस्पिटलला बुधवारी वार असतो, इथं पनवेलला शुक्रवार वार असतो. त्यांना आम्ही सांगतो काय की आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या सिव्हिल सर्जनना भेटलो आणि सांगितलं की तुम्ही त्या 2-4 गावाच्या याच्या मर्यादेत एक कॅम्प ठेवा ठराविक मुदतीत, आणि तिथं ते दिव्यांग येतील. काही दिव्यांग तर असे असतात की त्यांना उठता बेड रेस्ट घेत असतात, कारण का त्यांना उठताच येत नाही, त्यांना बोलता येत नाही, पण उठता पण येत नाही. मग त्यांना तिथे नेता येईल आम्हाला, त्यांचे आम्ही करून घेऊ. परंतु 2 ते 5 गावांच्या मर्यादेत एक कॅम्प ठेवा, म्हणजे ठराविक मुदतीत, आणि मग तिथं त्यामुळं प्रत्येक दिव्यांगाला हे दिव्यांगाचे प्रमाणपत्र मिळू शकतील असं आहे. आणि दुसरं म्हणजे काय, तर आता काय करलंय, 40% ही कमीत कमी अट आहे. 40% आता काय करतात, दिव्यांगात समाधान करण्यासाठी, दिव्यांग काही अज्ञान आहेत, काही काहींना वाचता येत नाही आणि इंग्लिशमध्ये ते प्रमाणपत्र असतं, तर जरी दिव्यांग त्याच्या 40% खाली 20% 25% असेल तरी ते पण त्याचं प्रमाणपत्र करून देतात. पण त्या प्रमाणपत्राला बाहेर काही किंमत नसते, त्याला ते योजनांचा लाभ मिळत नाही. मग प्रमाणपत्र बनवून कशाला देता? घरी गेल्यावर तो दिव्यांग बघतो, आनंदात जातो, घरच्या माणसाला दाखवतो, अरे मला प्रमाणपत्र मिळालंय. पण त्या किती असतात, 25%, 30%, 35%, 40% काम खालीच असतात, आणि मग ते दिव्यांग बिचारा नाराज होतो. अशा प्रकारे दिव्यांगांना तुम्ही द्या. आमचं म्हणणं असं नाही जो दिव्यांग बसत नसेल त्याला देऊ नका, त्याला सर्टिफिकेट देऊ नका, परंतु त्याला निव्वळ बोगस सर्टिफिकेट तरी देऊ नका. त्याला असं सर्टिफिकेट कशाला पडत? 40% नाही ना बसत, मग तुला बाबा मिळणार नाही, तुझा आम्ही मान्य करू, परंतु त्यांना बनवागिरी बनवागिरी अशी करू नका असं म्हणणं आहे.